संगमनेरच्या संस्कृतीवर अज्ञानातून हास्यास्पद विधाने, कलावंतांचा रोष. संगमनेर ही केवळ राजकीय भूमी नाही, तर शतकानुशतकांची सांस्कृतिक परंपरा जपणारी माती आहे. मात्र अलीकडे काही जणांकडून संगमनेरच्या कला संस्कृतीविषयी अज्ञानातून करण्यात आलेल्या विधानांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. पुणे विद्यापीठाचे ज्येष्ठ वक्ते प्राध्यापक बाबा खरात यांनी स्पष्ट शब्दात म्हटले आहे की ज्यांना कला, संस्कृती आणि इतिहासाची जाण नाही, ते केवळ राजकीय प्रसिद्धीसाठी हास्यास्पद विधाने करत आहेत. त्यांनी सांगितले की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी संगमनेर नगर परिषद शताब्दी वर्षानिमित्त सर्व लोककलावंतांचा सन्मान केला होता. हीच परंपरा पुढे नेत लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी गेल्या 2 दशकात असंख्य कलावंतांना सन्मानित केले आहे. 2003मध्ये तमाशा सम्राज्ञी कांताबाई सातारकर यांचा पहिला नागरी सत्कार संगमनेरमध्ये झालाय आणि तोही बाळासाहेब थोरात यांच्या पुढाकारातून. या कार्यक्रमाला उद्योगपती अरविंद मफतलाल हे प्रमुख अतिथी होते. राजकारणापासून दूर ठेवून कला सन्मानाची परंपरा कायम ठेवण्याचा तो प्रयत्न होता. 2007मध्ये शाहीर विठ्ठल उमप यांचा नागरी सत्कार तर 2009मध्ये लावणी सम्राज्ञी गुलाबबाई संगमनेरकर यांचा भव्य सन्मान सोहळा झाला. दोन्ही वेळा संगमनेरच्या कवी अनंत फंदी नाट्यगृहात ठसाठस भरलेली गर्दी साक्षी होती. ज्या लोकांना संगमनेरची कलात्मक परंपरा काय आहे हेच ठाऊक नाही, त्यांनी आधी हा इतिहास जाणून घ्यावा, संगमनेरची संस्कृती अनुभवावी, योगदान द्यावं आणि मत द्यावीत, असे प्राध्यापक बाबा खरात म्हणतात. अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक सांस्कृतिक आणि वैचारिक कार्यक्रमांचे आयोजन आजही संगमनेरमध्येच होत आहे आणि त्या प्रत्येक उपक्रमाच्या मागे लोकनेते बाळासाहेब थोरात यांचा प्रोत्साहक हात असतो. मात्र आज जेव्हा काही लोक राजकीय हेतूसाठी पहिल्यांदाच कलाकारांचा सन्मान अशा घोषणांनी चर्चेत येतात, तेव्हा संगमनेरच्या रसिकतेचा आणि सांस्कृतिक वारशाचा अपमान होतो, अशीच भावना कलावंत आणि विचारवंत व्यक्त करत आहेत. कांताबाई सातारकर यांचे सुपुत्र रघुवीर खेडकर यांनी आपले मत स्पष्ट मांडले असून ते म्हणतात की आईचा पहिला नागरी सत्कार हा बाळासाहेब थोरात यांनीच केलाय. कोरोना काळात त्यांनी कलावंतांना मोठी मदत दिली. संगमनेरच्या कला संस्कृतीत त्यांचे योगदान अमूल्य आहे. संगमनेरची कला संस्कृती ही राजकीय लाभापेक्षा आदराची आणि सातत्याची परंपरा आहे. ही परंपरा जपणाऱ्या प्रत्येक कलाकाराला आणि रसिकाला हा अभिमानाचा क्षण आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.